तर नमस्कार, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी पराठ्याची रेसिपी घेऊन आले. खूप छान कुसकुशीत असे मऊसूत पराठे होतात. तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा टिफिनसाठी करू शकता, मुलांच्या डब्यासाठीही करू शकता. असे मस्त झटपटीत होणारे, अगदी दहा मिनिटात पटकन होणारे हे पराठे आहेत. मस्त होतात बघा, असे खुसखुशीत होतात. तुम्हाला खुसखुशीत करायचे असेल तर पीठ कसं मळावं, कुरकुरीत करायच्यासाठी पीठ कसं मळावं, हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि खूप असं मस्त पटकन होणारा हा पदार्थ आहे. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करा आणि मस्त असे पराठे बनवा. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे कोबी घेतला आहे मी, एक मोठा कोबी घेतला आहे. त्याची जरा खराब झालेली पानं काढून घ्यायची आणि मगच किसून घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही अख्खा किसून किसू नये, थोडेसे असे दोन दोन तीन कट करायचे, दोन तीन पीस करून घ्यायचे आणि मग कट करायचा. आतमध्ये कीड वगैरे असण्याची शक्यता असते, शक्यतो कोबीला नसते, तरीसुद्धा अख्खा कोबी किसू नये कधी. थोडेसे असे छोटे छोटे तुकडे करायचे, जरासं बघायचं आणि मग असे बघ बघा मस्त असे फ्रेश आहे हा कोबी. आणि मग किसून घ्यायचा आहे. मी दोन छोटे छोटे दोन तुकडे करून किसते, कारण मोठा किसायलाही जरासं कठीण जातं. दोन प्रकारचे दात आहेत बघा, एक मोठा आणि एक लहान. तर तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही करू शकता. लहान हवं असेल तर एकदम बारीक असं त्याने किसलं तरी चालेल, मोठा असेल मोठ्याने किसलं तरी चालेल. कारण लहान किसल्यामुळे हे बारीक किसलं की कसं मुलंही खातात, मोठं जरासं काढलं की मुलांच्या दाताखाली आलं की ते खात नाहीत. त्यापेक्षा असं बारीक केलं तरी चालेल, मोठं केलं तरी चालेल, किंवा दोन्ही करा, जरासं बारीक अर्धा बारीक करा, अर्धा मोठ्याने किसून घ्या. हे बघा एकदम बारीक झाले, त्यामुळे होतं काय, मुलं खातात पटकन, मुलांच्या लक्षात येत नाही, खातात मुलं. अशा प्रकारे केलं तरी चालेल. आता हे सगळं मी किसून घेते. हे बघा मस्त असं किसून झालं आहे बघा. मी दोन्ही प्रकारे किसून घेतलं, थोडंसं मोठं थोडंसं बारीक असं मिक्स करून घेतलं किसून मी. आता हे काय करायचं आपल्याला, ह्याच्यातलं ना पाणी सगळं पिळून काढायचं आहे, कारण आपण ते किसून घेतलेलं असतं त्यामुळे त्याच्यात पाणी झालेलं असतं तयार. हे बघा कोबीला भरपूर पाणी असतं, पूर्ण एकदम पिळून घेऊन कोरडं करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की आपण ज्यावेळेला पराठा लाटायला घेऊ तेव्हा पाणी असं बाहेर येत नाही किंवा तुमचा पराठा जास्त ओला होत नाही आणि मग कुरकुरीत खुसखुशीत व्हायला मदत होते. त्यासाठी सगळं पाणी काढून घ्यायचं. आता हे राहिलेलं पाणी तुम्ही पिठातही मिक्स करू शकता. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे मी, इकडे कांद्याची पात आहे थोडीशी आहे माझ्याकडे म्हणून वापरते आणि चव खूप छान येते. आणि कोथिंबीर घालायची, भरपूर कोथिंबीर घालायची. आणि आता इथे मी ही कुटलेली मिरची आहे, मी अशी कुटून ठेवते फ्रीजमध्ये, ती वापरते. तुमच्याकडे नसेल चिली फ्लेक्स असेल तयार ते वापरू शकता किंवा मिरची पावडरच वापरू शकता. इथे मी आता चटपटीत होण्यासाठी पावभाजी मसाला वापरते. तुम्ही कुठलाही मसाला, मॅगी मसालाही वापरू शकता. मग नसेल तर अगदी थोडीशी गरम मसाल्याची पूड वापरली तरी चालेल. छान सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ लगेच घालायचं नाही, जरा मीठ शेवटी घालायचं. मिठामुळे थोडंसं लवकर पाणी सुटतं. मिक्स करून झालं की मग बाकीचे मसाले घालायचे. धने जिरेची पूड आहे, एक अर्धा चमचा घालते, एक पाव चमचा हळद. थोडंसं तिखट कमी वाटतंय मला म्हणून अगदी पाव चमचा मिरची पूड घातले. तुम्हाला आवडत नसेल किंवा मुलं खात नसतील नाही वापरले तरी चालेल. किंवा दोन्ही चिली फ्लेक्स आणि तुम्ही मिरची पावडर वाप न वापरता हिरवी मिरची कट करून वापरली तरी चालेल. तर हे थोडंसं सरसरीत दिसतंय बघा, बघू शकता तुम्ही, एकदम सरसरीत दिसतंय. त्यासाठी काय करायचं, ही जी फुटाण्याची डाळ आहे, भाजलेली फुटाण्याची डाळ आहे, डाळवही म्हणतात त्याला, तर ते काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर घ्यायचं आणि याला बारीक पीठ करून घ्यायचं. आता तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही बेसन पीठ थोडंसं भाजून घालू शकता किंवा ज्वारीचं पीठही भाजून घालू शकता, बाजरीचं असेल तरी घालू शकता किंवा तुमच्याकडे कुठल्या भाजण्या असतील, जर धप्पा थालीपीठ भाजणी असेल किंवा चकलीची भाजणी असेल ती वापरली तरी चालेल. आता मीठ घालायचं चवीनुसार आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आधी हातानेच करते मी सगळं एकजीव. मस्त असं हे एकजीव झालं बघा. आता तुम्ही बघाल तर थोडंसं असं हे ओलसर होतं, म्हणजे असा याचा गोळा तयार होतो बघा, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हा गोळा तयार होतो. तर तो असा करण्यासाठी पीठ थोडंसं वापरायचं आहे. आता एक थोडं आणखी चटपटीत होण्यासाठी एक चीजची वडी आहे ती किसून घालते. चीज मात्र नक्की घाला, कारण खूप छान त्याची चव येते. मुले अगदी चटकन संपवून टाकतील तुम्ही केलेला पराठा, मोठ्यांनाही आवडतो. तर हे सगळं करून घेते मी, मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यासाठी लागणारं कणिक कशी मळायची ते बघूया. मिक्स करून झालं की आता कणिक मळायला घ्यायची.
इकडे कणिक घेतली आहे, पीठ घेतले, गव्हाचंच पीठ आहे, साधा आपण चपातीला वापरतो ते, एक वाटीभर मीठ घालायचं चवीनुसार. आणि आता पराठा हा मऊ कुसकुशीत होण्यासाठी, अगदी मऊ लुसलुशीत होण्यासाठी मी तूप वापरते. आता इथे मी टीप देते बघा, तुम्ही जर मऊ लुसलुशीत पाहिजे असेल तर तुम्ही तूप वापरा, तुम्हाला कुरकुरीत असा पाहिजे असेल तर मात्र मग तेल वापरा पिठामध्ये. इथे छोटीशी टीप आहे. अशा छोट्या छोट्या रेसिपी बनवत असताना मी टीप देत असते, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. थोडीशी कोथिंबीर आहे ती घालते. आता याच्यामध्ये तुम्ही ओवाही घालू शकता, जिरे घालू शकता, पण मी फक्त कोथिंबीर घालणार आहे. थोडंसं चव लागते वेगळी म्हणून वापरते, नाही वापरलं तरी चालेल. आणि आता थोडं थोडं पीठ पाणी घालायचं आणि चपातीपेक्षा थोडासा सैलसर मळायचा आपल्याला. चपाती इतपत नाही मळायचा, थोडासा त्याच्यापेक्षा सैल मळायचा. आता तो सैल का मळायचा त्याच ते मी तुम्हाला पुढे सांगते. तुम्ही चपाती एवढा घेतला तर थोडंसं चपातीला आपण थोडंसं घट्टसर घेतो. आता तुमच्यावर आहे तुम्ही चपातीला कसं मळता पीठ ते. हे बघा पटकन असं हे मळून झालं. थोडंसं अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल तेल घालते आणि छान मळून घ्यायचं आहे. बघा हे झालं तयार. अशी इतपत थोडंसं सैलसर मळायचं आहे आपल्याला पीठ. एक पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर त्याचा एक गोळा काढून घ्यायचा. आपण चपातीला मळतो तेवढंच, मी थोडीशी माझी चपाती मोठी असते त्यामुळे मी मोठा घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा घ्या. आणि हाताने त्याची वाटी तयार करायची. आता तुम्ही अशी हातानेही वाटी तयार करू शकता किंवा मग तुम्ही सरळ लाटून घ्या पोळपाटावर आणि मग त्याच्यात सारण भरा. मी हातानेच त्याची वाटी तयार करून घेणार आहे. थोडंसं हाताने दाबून दाबून अशी वाटी तयार करून घ्यायची आणि त्याच्यात जेवढं बसतंय तेवढं सारण आपण हे जे तयार करून घेतलेला मसाला तो घालायचा आहे. एक दोन ते तीन चमचे मसाला त्याच्यात बसेल. अशा प्रकारे छान दाबून दाबून बसवून घ्यायचं, हे सगळं भरून घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही हाताने, दोन्ही हाताच्या बोटाने गोल गोल फिरवत सारण आतमध्ये मध्ये भरायचं आणि वरून थोडंसं दाबत यायचं म्हणजे त्याचं तोंड बंद होतं आणि हे आतमध्ये घातलेलं सारण ते बाहेर येत नाही. मस्त असं हा गोळा करायचा. ते आपण पुरणपोळीला करतो तसंच करायचं आहे. थोडंसं हे मोठं जाडसर असतं, हाताने दाबून घ्यायचं आहे आणि हातानेच असं थोडंसं पसरवून घ्यायचं. जेवढं हाताने तुम्हाला पसरवता येईल तेवढा हा प पराठा पसरवून घ्या. कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा.
हाताने पूर्णपणे पसरवून घ्यायचं. लाटणं जास्त फिरवायला गरज पडू नये म्हणून हाताने थोडासा असा फिरवून घ्यायचा, कारण आपण भरपूर त्याच्यात सारण भरलेलं असतं, त्यामुळे हाताने जेवढा पात पसरता येईल तेवढा पसरून घ्यायचा. आणि असं अलगद बेलणं घ्यायचं आणि हे पराठा लाटून घ्यायचा. आता मी एकदम चपातीच्या पिठापेक्षा पातळ पीठ मळलेलं त्याचं तुम्हाला सांगते, त्यामुळे काय होतं, हे सारण पूर्णपणे काठापर्यंत पसरलं जातं. आता मी थोडासा माझा व्हिडिओ बाजूला झाला होता, मी माझ्या लक्षात नाही आलं ते, तसंच मी ठेवून पराठा लाटून घेतला आहे. तर सांगायचं म्हणजे तुम्ही थोडंसं पीठ थोडंसं पातळ करा. तुम्ही बघू शकता मी पराठा लाटते तर बाजूनी पूर्णपणे काठापर्यंत त्याचं सारण भरलं आहे. जर तुम्ही पराठ्याचं पीठ जे आहे ते घट्ट मळलं तर तुमचं जे सारण आहे ते एकाच जागी राहील, सारण पसरणार नाही, म्हणून हे पातळ थोडंसं पीठ मळायचं आहे. आपण नाही का पोळीसाठी कसं एकदम कणिक तिंबून चेचून कशी मऊ करतो, पण हे याच्यासाठी थोडंसं मऊसर पीठ मळायचं. अशा प्रकारे हे लाटून घेतलं मी. छान असा बघा एवढी पत जाडीचा करून घेतला आहे मी. पराठा आहे म्हटल्यावर थोडासा जाडच पाहिजे. आता आपण याला शेकून घेऊया छान. गॅस थोडासा मंद ठेवायचा आहे. थोडं तेल घालून घ्यायचं आधीच. तव्यावर पसरून घ्यायचं तेल आणि मग पराठा घालायचा, कारण मग असंच तुम्ही घातलं तर थोडासा पराठा चिकटण्याची शक्यता असते, कारण आपण त्याच्यामध्ये चीज वगैरे पण घातलेला आहे. पराठ्याला मात्र तेल तुम्ही जास्त घाला, कारण हा नुसताच पराठा खाल्ला तरीसुद्धा खमंग मस्त असा लागतो. त्याच्याबरोबर तुम्ही मग हिरवी चटणी करू शकता किंवा लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा खरडा. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले थाळी जी केली मी मटकीची उसळ, आणि आज काय मेनू ह्या थाळीमध्ये मी खरडा कसा झटपट खरडा करा करायचा ते दाखवले. तसा खरडा केला तरी चालेल किंवा मग तुम्ही साध्या सॉसबरोबरही खाल्लं तरी चालेल, किंवा तुम्ही असंही खाल्लं तरी हा पराठा मस्त असा चवीला लागतो, अप्रतिम लागतो. त्याच्यामध्ये आपण भरपूर काय मसाले जास्त वापरलेले नाही आहेत, अगदी घरातले हाताखालचे सगळं साहित्य आहे. तर असा घरगुती पद्धतीने पण ढाबा स्टाईल असा हा पराठा मी तयार केला आहे. एकदा नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. अशा प्रकारे तेल थोडंसं जास्त सोडायचं आणि असा हा खमंग असा भाजून घ्यायचा. जर कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडंसं पीठ थोडंसं घट्टसर मळा आणि तेल घाला त्याच्यामध्ये आणि मस्त असा पराठा कुरकुरीत होतो मग तुमचा. अगदी तुम्ही पिझ्झा वगैरे खातात तसं एकदम असे त्याचे काप तयार होतात.
रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन मात्र प्रेस करा. म्हणजे काय होईल, माझ्याकडे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल. कारण माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी आता मला असं सांगितलं की आमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येत नाही. त्याचं हेच कारण असतं की तुम्ही सबस्क्राईब केलं की बेल आयकॉन प्रेस करायला पाहिजे. बघा मस्त असा पराठा तयार झाला की नाही, झटपट होतो, अगदी दहा मिनिटात पराठा तयार होतो. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.